मतदारसंघाच्या विकास कामांसाठी अथक पाठपुरावा करून निधी आणावा लागतो योजनेसाठी आलेला निधी योग्य पद्धतीने व योग्य वेळेत खर्च झाला तरच शेतकऱ्यांचा व जनतेचा फायदा होईल त्यामुळे या निधीचा सदुपयोग होणे गरजेचे आहे त्यासाठी विकास कामांचा निधी योग्य प्रकारे सत्कारणी लावून नागरिकांना सुविधा द्या अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी दिल्या आहेत मतदारसंघातील सामान्य नागरिकांना विविध शासकीय कार्यालयात येणाऱ्या अडीअडचणी लवकरात लवकर मार्गी लावून हे प्रश्न सोडण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी जनता दरबार सुरू केल्यामुळे सर्वसामान्य जनतेला मोठा दिलासा मिळत आहे जनता दरबाराच्या माध्यमातून नागरिकांच्या प्रश्नांची सोडवणूक होत असल्यामुळे प्रत्येक जनता दरबारात टप्प्याटप्प्याने शासकीय कार्यालयांच्या अधिकाऱ्यांसमवेत नागरिकांचा, नागरिकांचा एकाच वेळी संपर्क करून प्रश्न सोडवले जात आहे सोमवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव तहसील कार्यालयात जनता दरबार घेऊन महाराष्ट्र जीवन प्राधिकरण मृद व जलसंधारण जल निसारण व जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभाग आदी विभागाचा जनता दरबार घेतला यावेळी ते बोलत होते आणि विभाग यांच्या जे काही अडचणी आहेत या संदर्भात आजचा जनता दरबार आयोजित केलेला होता जलजीवन मिशन अंतर्गत सर्वच गावातील योजना मंजूर आहे परंतु काही योजना या मंजूर होत असताना विचार करून झालेला नाही फक्त आणि काहीतरी योजना बनवून द्यायची योजना म्हणून दिली आम्ही त्याचा फॉलोअप घेतला त्याला मंजुरी आणण्यासाठी प्रयत्न केले परंतु ज्या काही अडचणी आहे या लक्षात घेऊन खऱ्या अर्थाने योजना होणं गरजेचं होत आताच्या घडीला उकडगाव असेल तिळंगी असेल शिरजगाव सावळगाव आपेगाव या गावांना थेंबरही पाणी नाही टँकर लावायची परिस्थिती झालेली अशा परिस्थितीचा परिसर आहे तिथे एक संयुक्त योजना व्हावी त्याच्यामधून पिण्याचं पाणी त्यांना मुबलक त्या पाच गावांना मिळावं त्याच पद्धतीने मोरवीच असेल इथेही पाण्याची अडचण आहे बाकीच्या गावांना पाणी आहे पण काही शुद्ध पाणी मिळत नाही काही ठिकाणी पाणी थोडं धरू शकत नाही किंवा अंगोळीला वापरू शकत नाही इतर गोष्टीला वापरू शकतो अशा पद्धतीचं पाणी आहे अरे म्हणून या सर्व अडचणी लक्षात घेऊन काही आरक्षण आहे पाण्याचे त्याचे बदलावे लागतील नवीन योजना कराव्या लागतील अशा सूचना अधिकाऱ्यांना दिलेल्या राहिलेली योजना जे काही कामं पहिल्या योजनेमध्ये मंजूर आहे ते जे काही वाया जाणार नाही ते पण वापरात येणार आहे पण त्याच्याने काही प्रश्न सुटणार नाही म्हणून नवीन योजना करणं गरजेचं आहे अशा सूचना मी अधिकाऱ्यांना दिलेल्या आहे त्या पद्धतीने ते प्रस्ताव तयार करून त्याचा पाठपुरावा मी करेल पुन्हा एकदा याचा फॉलोअप घेऊन त्या योजना मंजूर करण्यासाठी काय करावं लागेल ते करेल जलसंधारणमध्ये मोठ्या प्रमाणात काम आहे गाळ युक्त धरण आणि गाळयुक्त शिवार या माध्यमातून काम करायला भरपूर मोठा स्कोप आहे ते काम असेल किंवा जलयुक्त शिवारचं काम असेल याचंही बरंचसं काम पेंडिंग आहे कामं मंजूर आहे परंतु पूर्णत्वाकडे जाण्यासाठी जे जे ठेकेदारांनी ते काम घेतलेलं आहे त्यांनी ते, ते काम पूर्ण करावं त्याचा चांगला जे जिथे तिथं कामं झालेले जलयुक्त शिवारची खेरडी असेल बोलकी असेल या गावामध्ये चांगला रिझल्ट त्यांना मिळाला भूगर्भाची पाणी पातळी त्याच्यामध्ये वाढ होण्यासाठी मदत त्यांना झालेली आणि त्याचं काम पूर्ण झालं पाहिजे जलसंधारणाची इतर कामं आपले मुख्यमंत्री जलसंधारण योजनेमधून मंजूर आहे इतर योजना त्यांनी काढलेल्या त्याच्या आप पण आपण मंजुरीसाठी प्रयत्न करून ते मंजूर करून आणलेले वे सोयगाव बंधारा याचं रूपांतर आपल्याला पाझर तलावामध्ये करायचे साठवण तलाव मध्ये कशामध्ये करायचे त्याच काम एक जलसंधारण म्हणून मंजूर आहे असे बाकीचे पण बंधारे आहे जे आपल्याला याच्यामध्ये घेता येतील सर्वांचे प्रस्ताव आपण तयार केलेले त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निधी लागणार आहे त्याचा पाठपुरावा माझ्या माध्यमातून मी करण्यासाठी मी त्याचा सर्व प्रयत्न करेलच परंतु आलेला निधी हा वेळेमध्ये योग्य पद्धतीने खर्च झाला तर जनतेचा त्या ठिकाणी फायदा होईल शेतकऱ्यांचा फायदा होईल हे खऱ्या अर्थाने ठेकेदार असतील अधिकारी असतील यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि त्या पद्धतीने कामं आता पावसाळा चालू व्हायच्या अगोदर जेवढे शक्य होतील तेवढे काम मार्गी लावावे उन्नत्वाकडे न्यावे ही सूचना मी त्यांना दिलेली आहे बरेचसे कामं Uh, काही प्रमाणामध्ये झालेले साठ टक्के असतील पासष्ट टक्के असतील राहिले तीस टक्के पस्तीस टक्के चाळीस टक्के कामं हे लवकरात लवकर झाले पाहिजे एवढी सूचना आहे